दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. शिंदखेडा शहरातील भर वस्तीत चोरट्यांनी बँक ऑफ इंडिया या बँकेचे एटीएम फोडून जवळपास 5 ते 6 लाख रुपये चोरून पोबारा केल्याची धक्कादायक घटना सकाळी उघडकीस आली आहे. रात्रीच्या सुमारास ही चोरी झाली असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत असून या संदर्भात घटनेची माहिती मिळाल्यानंतर घटनास्थळी शिंदखेडा पोलिसांसह बँकेचे कर्मचारी व अधिकारी घटनास्थळी तात्काळ दाखल झाले आहे. police प्रशासनातर्फे विविध तपास यंत्रणांसह या चोरट्यांचा शोध घेतला जात असून रात्रीच्या गस्ती पथकाला या संदर्भातील माहिती का कळू शकली नाही, असा प्रश्न देखील या निमित्ताने उपस्थित होत आहे. पल्लवी भावसार, दक्ष न्यूज, शिंदखेडा.